नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ढोबळी मिरचीचे भजे बनवणार आहोत. तर साहित्य बघून घ्या. मी इथं दोन वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ, ओवा, चिरलेली कोथिंबीर, हळद, जिरं आणि ढोबळी मिरची. एवढ्या साहित्यात आपण ढोबळी मिरचीचे भजे बनवणार आहोत. एकदम मस्तच कुरकुरीत चटपटीत बनवूया. चला, सर्वात अगोदर आपण हे पीठ मिक्स करून घ्यायचं. बेसन पिठामधल्या सर्व गाठी मिक्स करून घ्यायच्या एकदम. याच्यात आपण आता दोन चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहोत. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर दोन चमचे टाकू शकता. चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा ओवा असा हातावर घेऊन असा हात चोळून थोडंसं जिरं घालायचं. जिरं एकदम ऑप्शनल आहे, पण जिरं घातल्यानंतर भज्यांना टेस्ट छान येते. तर अर्धा चमचा जिरं घालूया. थोडीशी हळद घालायची, जास्त नाही घालायची, चिमूटभर हळद घालायची. ही चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं घट्ट मीडियम बनवायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर पाणी थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आता हे दहा मिनिटं भिजून देऊ, तोपर्यंत आपण मिरची कट करून घेऊया. मिरची मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता आपण ही अशा प्रकारे उभी कट करून घेणार आहोत. एक लाईन करून घ्यायची उभी, आणि ही आतमधलं जे असतं बिया वगैरे ते काढून घ्यायचं सर्व. बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचं. अशा प्रकारे उभी चीर पाडून त्यातला बिया बाहेर काढून टाकायच्या सर्व. आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं मीठ भरून घेणार आहोत. थोडं थोडं भरायचं. मिरची खूप फिकी लागते ना, तर मग थोडं थोडं मीठ असं चिमूटभर असं आतमध्ये आतल्या साईडला असं लावून घ्यायचं. मिरची एकदम टेस्टी लागते आपली मिरची पकोडा. तर हे अशा प्रकारे तुम्ही मीठ सर्व मिरच्यांना मी मीठ लावून घेते. तेल गरम करून घ्यायचं गॅसवर, चांगलं गरम होऊ द्यायचं, कडकडीत तापून घ्यायचं तेल. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. ही मिरची आता आपण ही बेसन पीठ मिक्स करून ठेवलेली आहे असं याच्यात अशी बुडवून घ्यायची चांगली. बघा, अशा प्रकारे बुडवून घ्यायची आणि जास्त काही मेहनत करायची गरज नाही, असं सिंपल बुडवून घ्यायची आणि तेलामध्ये सोडून द्यायची. हे बघा, दुसरी पण दाखवते. अशा प्रकारे बुडवायची आणि तेलात सोडून द्यायची आणि मीडियम गॅसवर चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायची. गॅस फास्ट नाही करायचा. आता ही एक बाजू चांगली फ्राय झालेली आहे. आता आपण याला उलटी करायची आहे. बघा अशा प्रकारे उलट पालट करीत राहायचं आणि सर्व बाजूने अशी तळून घ्यायची. आपल्याला मिरची कच्ची नाही ठेवायची. हे बघा अशा प्रकारे जोपर्यंत मिरचीमधून बुडबुडे निघतायत तोपर्यंत फ्राय करून घ्यायची. बुडबुडे तेलातले कमी झाले का मिरची काढून घ्यायची. अशी पूर्ण तळून झालेली आहे समजतं. तेलातले बुडबुडे आपले कमी झालेले आहे. तर आता आपण हे मिरची भजी काढून घेऊया. चालेल, आपली मिरची भजी तयार झालेली आहे. ही जेवणासोबत खूप सुंदर लागतात स्नॅक म्हणून. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. हेल्दी हेल्दी खा, स्वस्थ राहा, मस्त राहा. Thank you.